नमस्कार, मी Dr rajendra Pol, येथे ग्रह तारे बोलतात ज्योतिष कार्यालय निपाणी. मी 2 एपिसोडमध्ये या लोकांना चॅलेंज करायला आहे आणि त्याच वेळेला आत्मा म्हणजे सोल, प्रेतात्मा आणि याच्यामध्ये फोड देखील करावा लागला. ज्योतिषशास्त्रज्ञ काय म्हणतंय याचाही विचार आपण करावा लागतो, कारण मला या एपिसोडमधनं लोकांना काय पद्धतीनं हे प्रेतात्मे असतात हे देखील सांगायचं आहे आणि हे कशा पद्धतीनं त्रास देतात हेही सांगायचं. प्रेतात्मा हा कधीही समोर येत नाही. समोर आला तो समोर असा काही उभा राहिला आणि त्यानं तुम्हाला त्याची तक्रार सांगितली असं कधीही होत नाही. कुठल्याही ज्योतिषाकडं किंवा आकाशी त्यांनी त्या ह्याला ठेवले नाव, त्यांनी डायरेक्ट सप्तर्षीशी बोलतात असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, सप्तर्षीशी बोलू देत त्यांनी, काही आपल्याला हरकत नाही आहे. पण त्यांनी जर त्या सप्तर्षीशी बोलत असतील तर ह्या ठिकाणी ह्या ब्रह्मांडामध्ये असलेले जे काही आत्मे आहेत ते आत्मे हे पुन्हा पुन्हा त्याच घराण्यामध्ये जन्माला येतात. ही गोष्ट विसरून चालणार नाही आहे. आणि जर काही गोष्ट विसरली तर आपल्याला आपलं गणित चुका चालू होत आहे. कारण जो आत्मा आहे तो त्या घराण्याशी कनेक्ट असतोय. आत्मा हा पुन्हा पुन्हा जन्म घेतोय, तो त्याच घराण्यात घेतोय आणि मेल्यानंतर त्या देहाचा प्रेतात्मा हा मोक्षाकडे जातोय. मग त्याला मोक्ष मिळाला किंवा न मिळाला हा भाग अलायदा राहतोय. कारण आपल्या शास्त्रामध्ये मोक्ष कोणाला मिळतो याच्यापेक्षा कोणाला मिळत नाही याचीच लिस्ट खूप मोठी आहे. आणि शेवटी नाही आपल्याला असं म्हणावं लागतंय की मोक्ष हा कोणालाच मिळत नाही. यांनी जर आत्म्याशी बोलतो असं जर ह्यांनी म्हणत असतील तर आपल्याला याचा विचार करावा लागेल. मग त्यांनी आत्म्याशी बोलतात, प्रेतात्म्याशी बोलतात, यांच्या समोर येतोय कोण?
आता आपण असाही विषय घेऊया आणि जो शास्त्र सहमत आहे, एखादा प्रेतात्मा हा समोर येतो आणि तो प्रेतात्मा ज्योतिषाला किंवा त्या क्षेत्रामधल्या जाणत्या माणसाला तो सांगतोय, त्याच्या इच्छा सांगतोय. पण ही गोष्ट सांगत असते वेळी किंवा बाकीच्या काही गोष्टी त्याला सुचवते वेळी त्याला मर्यादा असते. एक सुंदर प्रसंग आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनामधला. त्यांच्या जीवनामध्ये एका ठिकाणी श्राद्धाचा कार्यक्रम असतोय आणि श्राद्धाच्या कार्यक्रमाच्या वेळेला त्यांना त्यांनी जात असतात आणि त्यावेळेला तिथं जो पुरोहित असतोय तो त्या यजमानबरोबर भांडत असतोय. मग त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज जातात आणि त्यांनी त्याच्या पूर्वजांना प्रत्यक्ष बोलवतात आणि त्यांच्याबरोबर त्यांनी भोजन करतात. हा प्रसंग ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या जीवनामध्ये असलेला हा खूप सुंदर प्रसंग आहे आणि ज्याचा आपल्याला शास्त्र आधार आहे. त्यांनी त्या वडिलांना प्रत्यक्ष बोलवलं आणि त्यांना जीव घातला. अशा पद्धतीची कित्येक उदाहरणं आपल्या शास्त्रामध्ये आहेत, पण ती त्या लेवलची आहेत. काल अक्षय तृतीया झाली. अक्षय तृतीयेला जे काही पितर अडकून पडले होते, ज्यांना मोक्ष मिळाला नव्हता, त्यांना मोक्षासाठी भगीरथानं पृथ्वीवरती गंगा आणली आणि ही गंगा अक्षय तृतीयेला आली. हे अक्षय तृतीयेचं एक महत्व आहे. या ठिकाणी जर का आपण वेगवेगळ्या पद्धतीनं या आत्म्याचा, प्रेतात्म्याचा, मोक्षाचा आपण विचार जर केला तर आपल्याला ह्या गोष्टी ही लक्षात यायला चालू होतील. आपल्या घराण्यामध्ये पितर दोष असतो असं आपल्याला प्रत्येकजण सांगतो. ह्या पितरदोषामध्ये ज्यावेळेला आपण त्याचे भाग केले, ते भाग करत असतेवेळी पितरदोष, देवपितरदोष आणि प्रेतदोष असे 3 भाग केले. आणि हे वेगवेगळ्या पद्धतीनं पत्रिकेमध्ये कशा पद्धतीनं तिचे योग येतात हे आपण मांडलेलं आहे. आणि या पद्धतीचे जे काही नियम आहेत हे याच माझ्या ग्रुपवरच्या म्हणजे नावाच्या चॅनलवरती हे एपिसोड आहेत. हेही जात म्हणजे जे बघतायत किंवा जे आकाशीवाले जे बघणार आहेत त्यांनीही लक्षात ठेवावं. एखादा प्रेतात्मा ज्या वेळेला तुमच्या समोर येतो त्यावेळेला तो काय सांगतो, तर त्याच्या तो इच्छा सांगतो. कोणाला सांगतो? ज्योतिषाला सांगतो. आणि ज्योतिषाला सांगितल्यानंतर त्याच्या त्या इच्छा जर पूर्ण झाल्या तर त्या जातकाचं काम होते. म्हणजे पितरबाधा ही अशी होते आणि पितरबाधेला सोल्युशन हे असं होतं. ज्या पद्धतीनं तुम्हाला नियम आहेत त्या नियमांनाच ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला हे नियम का झाले, का केले याचाही विचार झाला पाहिजे. कारण ज्या वेळेला तुम्ही ह्या प्रेतात्म्याचा विचार नाही करता, त्याच्या पुढं झालेल्या जीवनाबद्दलचा विचार नाही करता, त्यावेळेला तुम्ही बरोबर जाता ते भूताकडे जाता. कुठं जाता? भूताकडे जाता. आणि त्या पद्धतीच्या भूताकडे जाता. आणि ह्या भूतांना प्रकट होण्यासाठी फार ऊर्जेची गरज असते आणि ह्यांनी प्रगट होऊ शकत नाही. दिसणारी भूतं किती आहेत? फक्त दोनच, एक महापुरुष आणि दुसरं हडळ. या भूतांची नावं असंख्य आहेत, पण यांना कुठल्याही पद्धतीनं दिसण्याचा विषय येत नाही. यांनी दिसत नाहीत, त्यांना प्रगट होता येत नाही. ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. कुणीही गेलं आणि मला भूत दिसलं नाही तर मला भूत जाणवलं असं म्हणू शकत नाही. ठराविक जागा, ठराविक लक्षणं ज्या ठिकाणी असतात त्याच ठिकाणी हे जाणवतंय. त्रास होत असतोय. ज्या ठिकाणी हडळ आहे त्या ठिकाणी तुम्हाला ती जाणवते.
बऱ्याच वेळेला ती दिसते. महापुरुष मात्र सर्वसाधारण कोणालाही दिसत नाही. दिसला तर अगदी फार क्वचित, फार क्वचित. आणि ह्या भूतांचं मी भूतं म्हणालो आहे, ही जी बघतोय आपण ही किंवा आपल्या समोर येतात, हे इतकं सोपं नाही आहे. हे शास्त्र शापित झालं, ज्योतिषशास्त्र शापित झालं, तांत्रिक मांत्रिक शापित झाले. ज्या घराण्यामध्ये तांत्रिक मांत्रिक आहेत त्या घराण्यांचा निर्वंश होतो, हा इतिहास आहे. ज्या घराण्यामध्ये ज्योतिषी आहेत हे ज्या पद्धतीनं आम्ही उपाय करतोय त्या पद्धतीनं ज्या वेळेला असतात त्यावेळेला त्या ज्योतिषांना देखील प्रचंड त्रास होतो, निर्वंश होतात. म्हणून ज्योतिषशास्त्र हे शापित शास्त्र, हे लक्षात घ्या. उगीच हे नाही म्हणायचं की बाबा आणि मला त्रास झाला किंवा मी भूत बघितलो, असं तुम्ही म्हणू शकत नाही. खरोखर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये भूत बघितलंय का? प्रत्येकानं प्रामाणिकपणानं आपल्या हृदयावरती हात ठेवायचा आणि सांगायचं की बाबा मी भूत बघितलंय. दुसऱ्याला खोटं बोलण्यात आणि स्वतः बडेजाव सांगण्यामध्ये खूप हुशारक्या वाटतात. आणि भूताच्या कथा रम्य, त्यामुळे ह्या कथा ऐकायलाही बऱ्या वाटतात, सांगायलाही बऱ्या वाटतात, कपोकल्पितही की नाही बरंच आहे. त्यामुळं हे कपोकल्पित नको आहे, आम्हाला प्रत्यक्ष पाहिजे. असा कुठलाही प्रेतात्मा नाही आहे की जो तुम्ही बोलवल्याबरोबर तिथं हजर व्हायला, आणि असं कोणीही करू शकत नाही. जे लोक करू शकतात ते नाथपंथी असतात, अघोरी असतात आणि काही प्रमाणामध्ये ज्योतिष असतात आणि त्यांची प्रचंड साधना असते. ही पहिली गोष्ट. त्यांच्या पत्रिकेमध्ये त्या पद्धतीचे योग असतात, म्हणून आपल्याला त्यांना ते ह्या गोष्टी दिसतात, त्यांना गोष्टी त्या करता येतात. ह्या भूतांचा असाच पुढच्या एपिसोडमध्ये परत घेऊया.